नमस्कार. 20 डिसेंबर हा दिवस वंदे मातरमच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी म्हणजेच 20 डिसेंबर 1876 रोजी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी या गीताची रचना पूर्ण केली होती. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात या गीताने क्रांतीची लाट निर्माण केली होती. तसेच राष्ट्रीय गीत वंदे मातरमने नुकताच 150 वर्षांचा आपला ऐतिहासिक प्रवास पूर्ण केला आहे. बंकिमचंद्र यांनी रचलेले हे स्तोत्र प्रथम 7 नोव्हेंबर 1875 रोजी बंगदर्शन या साहित्य मासिकात प्रकाशित झाले होते. आई, मी तुला वंदन करतो असा अर्थ असलेल्या या गीताचा समावेश चट्टोपाध्याय यांनी 1882मध्ये प्रसिद्ध झालेल्या त्यांच्या आनंदमठ या अमर कादंबरीत केला. या गीताला संगीत देण्याचे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे काम रवींद्रनाथ टागोर यांनी केले. त्यांनी 1896मध्ये कलकत्ता येथील काँग्रेस अधिवेशनात हे गीत गायले. 20व्या शतकाच्या सुरुवातीला, विशेषतः 1905च्या बंगालच्या फाळणीच्या वेळी वंदे मातरम हा शब्द देशभर पसरला. हे गीत ब्रिटिशांविरुद्ध संघर्षाचा मुख्य मंत्र बनला. क्रांतिकारक फासावर जाताना याच गीताचा जयघोष करत. ब्रिटिश सरकारने या गीताच्या सार्वजनिक गायनावर बंदी घातली होती, ज्यामुळे लोकांमध्ये याबद्दल अधिकच आकर्षण आणि देशभक्ती निर्माण झाली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एका अधिकृत निवेदनाद्वारे वंदे मातरमला राष्ट्रीय गीत म्हणून घोषित केले. त्यांनी ज्या गीताने भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ऐतिहासिक भूमिका बजावली, त्या वंदे मातरमला जनगणमन या राष्ट्रगीताबरोबरीने सन्मान दिला जाईल असे जाहीर केले. वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त राज्य सरकारने विविध सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडात्मक उपक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. यासाठी राज्यभरातील जिल्ह्यात एक विशेष समिती गठीत केली आहे. समितीच्या सदस्यांमध्ये जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, शिक्षणाधिकारी, क्रीडा अधिकारी यांचा समावेश असून यांचे प्रमुख कार्य वंदे मातरमच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाबद्दल जनजागृती करणे, विविध शालेय व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करणे, तसेच राष्ट्रीय एकतेचे प्रतीक म्हणून वंदे मातरमला अधिक प्रभावीपणे समजून घ्यायला मदत करणे असे आहे. राज्य सरकारने या संदर्भात राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाने 31 ऑक्टोबरला शासन निर्णय जारी केला आहे. त्यानुसार हे उपक्रम 7 नोव्हेंबर 2025पासून सुरू होऊन पुढील एक वर्ष राबवले जातील. विविध सरकारी आणि खाजगी संस्था यांमध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहित केले जातील. तसेच वंदे मातरमच्या गजरात एकजुटीचा संदेश दिला जाईल. महाराष्ट्र शासनाकडून या गीताचा आदर आणि प्रसार करण्यासाठी राज्य शासनाच्या विविध कार्यक्रमांची सुरुवात वंदे मातरमने आणि सांगता पसायदानाने किंवा राष्ट्रगीताने करण्याबाबतचे निर्देश वेळोवेळी दिले आहेत. महाराष्ट्रातील शाळांमध्ये परिपाठाच्या वेळी वंदे मातरम गायले जावे असा शासन निर्णय अस्तित्वात आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना रुजावी. वंदे मातरमसाठी जनगणमनप्रमाणे स्वतंत्र फ्लॅग कोड सारखी कठोर नियमावली नसली तरी केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाने वेळोवेळी स्पष्ट केले आहे की या गीताचा अवमान करणे हा गुन्हा मानला जातो. या गीताला राष्ट्रगीताच्या समान दर्जा असल्याने जेव्हा हे गीत अधिकृत कार्यक्रमात गायले जाते तेव्हा त्याचा सन्मान राखणे अनिवार्य आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की राज्यघटनेच्या कलम 51A नुसार प्रत्येक नागरिकाने राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करणे हे मूलभूत कर्तव्य आहे. वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत असल्याने त्याचाही तितकाच आदर राखला पाहिजे. तसेच न्यायालयाने अनेक निकालांमध्ये असेही नमूद केले आहे की हे गीत गाण्याची सक्ती कोणावरही केली जाऊ शकत नाही, परंतु त्याचा अनादर करण्याचा अधिकार कोणालाही नाही. शासन निर्णयाच्या माध्यमातून या गीताला राष्ट्रीय प्रतीक म्हणून जपण्याचा प्रयत्न केला गेला आहे. हे गीत केवळ एक कविता नसून भारतीय संविधानाने स्वीकारलेला एक महान वारसा आहे. धन्यवाद.